जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील अंधारे चौकात शिवसेना युवा सेनेतर्फे एक सही हिंदी सक्तीच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. एक सही हिंदी सक्तीच्या विरोधात या अभियानांतर्गत शासनाच्या विरोधात हिंदी सक्तीची न करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा युवा सेनेतर्फे शिवसेना जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो नागरिकांनी सह्या करून सहभाग नोंदविला. शहरातील अंधारे चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे जिल्हा युवा सेनेतर्फे मराठी माणसांचा स्वाभिमान असलेल्या मराठी भाषेचा सन्मान व्हावा, तमाम महाराष्ट्रातील मराठी भाषिकांना न्याय मिळवून देण्यासाठी जिल्हा युवा सेनेतर्फे शासनाने केलेल्या हिंदी सक्तीच्या विरोधात, एक सही हिंदी सक्तीच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात कार्यकर्त्यांसह विद्यार्थी व सुजाण नागरिकांनी सह्या करून सहभाग नोंदविला. यावेळी जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे, माजी नगरसेवक विनोद चौधरी, तालुका प्रमुख रमेश पाटील, महानगर प्रमुख पंडित माळी, शहर प्रमुख राजधर माळी, जिल्हा संघटक सुनील सोनार, युवासेना उपजिल्हाप्रमुख सागर पाटील, जिल्हा सचिव दिनेश भोपे, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष राहुल कोळी, वाहतूक सेना उपजिल्हाध्यक्ष प्रकाश चौधरी, सोशल मीडिया जिल्हा समन्वयक आनंदा पाटील, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष राज पाटील, युवा सेना शहर प्रमुख दादा कोळी, युवा सेना शहर उपप्रमुख एजाज काजी, शहर संघटक भक्तवत्सल सोनार, शिवसैनिक रोहित मराठे, आयान खाटीक, राज राजपूत यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, सुजाण नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्य साहेब ठाकरे आणि युवा सेना सचिव आदरणीय वरुण सरदेसाई साहेब यांच्या आदेशान्वये नंदुरबार युवा सेना मार्फत एक सही हिंदी सक्तीच्या विरोधात हे आंदोलन आज अंधारे चौकात करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाने जे पहिलीपासून हिंदी सक्तीचे केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ युवा सेना नंदुरबार मार्फत आम्ही हे आंदोलन केलं आहे आणि या आंदोलनामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी तर सामील होतेच होते होते त्यांच्यासोबत इतर सामान्य नागरिक, सुज्ञ नागरिक आणि शालेय विद्यार्थी यांनी देखील निषेध नोंदवला आहे की महाराष्ट्रात राहून हिंदी सक्तीचे करणं हे चुकीचं आहे, म्हणून याच्या निषेधार्थ आम्ही हे आंदोलन केलं आहे. तसेच हे युवा सेनेच्या आंदोलनानंतर एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजता आम्ही नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने देखील या सक्तीचे जे अध्यादेश, जे जी आर काढला आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने जाहीर आंदोलन करणार आहोत.